नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीत तरुणाने तलवारीचे वार करून चारचाकी गाडी फोडली. पोलिसांनी त्या तरुणास घेतले ताब्यात. ट्रकवरती व्यवस्थित काम करत नाहीस तर वीस हजार रुपये दिलेला ॲडव्हान्स मालकाने परत मागितल्याचा राग मनात धरून ट्रक चालकाने मालकाच्या चारचाकी गाडीवरती तलवारीने वार करून गाडीची तोडफोड केल्याप्रकरणी ट्रक चालक उमेश वायदंडे याला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोडोली येथील सौरभ निवास बुगले यांच्या ट्रकवरती उमेश वायदंडे हा ट्रक चालक म्हणून कामाला होता. आज ट्रक वाठार येथील मिस्त्रीकडे दुरुस्तीच्या कामासाठी उमेश वायदंडे हा ट्रक घेऊन गेला होता, परंतु ट्रक मिस्त्रीकडे सोडून तो परत कोडोली गावाकडे आला. यावेळी सौरभ व त्याचा भाऊ प्रशांत यांनी तू ट्रक सोडून का आलास अशी वायदंडेला विचारणा केल्याने त्यांच्यात जोरदार वाद झाला. परंतु हा वाद काही लोकांनी मध्यस्थी करून मिटवला होता. वायदंडे यांच्या मनात राग असल्याने वायदंडे हा मोटरसायकलवरून हातात तलवार घेऊन सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान निवृत्ती कॉलनी येथील सांस्कृतिक हॉलजवळ आला. यावेळी सौरभ व प्रशांत हे दोघे भाऊ तेथे त्याच्या निदर्शनास आले नाहीत, परंतु बुगले याची उभी असलेली चारचाकी गाडी वायदंडे यांच्या निदर्शनास आली. यावेळी वायदंडे याने रागाने आपल्या हातातील तलवारीचे वार करून गाडीच्या मागील व पुढील तसेच दोन्ही दरवाजाच्या काचा फोडल्या व वायदंडे याने मोटरसायकलवरून पलायन केले. यामध्ये चारचाकी गाडीचे सुमारे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सौरभ बुगले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमेश वायदंडे याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.